एक महिला आणि एक तिची मुलगी, तिचं वय खूप कमी, 15 वर्षाची ती मुलगी. बाप नव्हता आणि त्या पोरीला बाप नसल्यामुळं या दोघीच त्या घरी होत्या. पोरगी 15 वर्ष म्हणल्यानंतर 8वी ते 9वीला शिकत होती. शिक्षण चालू होतं तिचं, शिक्षण, तिचा खर्च, ह्या सगळ्या गोष्टी तिची माय मॅनेज करायची. आता सगळं मजेत होतं, मायलेकी तिचं सगळं काही चांगलं चालू होतं आणि बाप नसल्यामुळं काय म्हणा, एक आपण स्पष्ट बोलतो, कारण बाप नसलं तर थोडं लेकरांना आळा कमीच राहतो, त्यात ताबा कमीच राहतो, मोकळे वावरतात, दाब नसतो, माई तेवढा दाब देऊ शकत नाही. असंच झालं. मग एक वेळी त्या महिलेची तब्येत बिघडली आणि तब्येत बिघडल्यानंतर ती दवाखान्यात गेली. तर नॉर्मल दुखत असलं तर एक दोन वेळेस माणूस टाळतं. दवाखान्यात गेल्यानंतर हॉस्पिटलमध्ये गेली आणि तिची एक तपासणी केली, रक्तलघवी चेक केली, बाकीच्या टेस्ट केल्या. आणि त्या टेस्ट केल्यानंतर डॉक्टरने त्या महिलेला सांगितलं की तुम्हाला झोपेच्या गोळ्या याचा ओव्हरडोस जास्त झाला आहे, तो थोडा कमी करा आणि तुमचं सगळं मॅनेज होऊन जाईल. त्या बाईला धक्का बसला, कारण ती कधी झोपेच्या गोळ्या घेतच नव्हती. तर डॉक्टर असं म्हणतोय कसं काय? मग तिथं तिने हो हो करून ऐकून घेतलं. नंतर विचार केला, मी कधी झोपेच्या गोळ्या घेतल्याच नाहीत, तर असं कसं काय डॉक्टर बोलले? मग तिने या गोष्टीची चौकशी करण्यासाठी, या गोष्टीमागं काय कारण आहे हे जाणून घेण्यासाठी जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये तक्रार केली आणि पोलिसांनी त्याची चौकशी केली. जे समोर आलं होतं त्या चौकशीमध्ये ते भयान होतं, विचित्र होतं. काय होतं हा प्रकार, त्याला गोळ्या कोण देत होतं, का देत होतं, कारण काय, झोपेच्या गोळ्या देऊन काय सिद्ध करायचं होतं, ह्या सगळा प्रकार आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. आता ही घटना उत्तर प्रदेशमधली लखनौ, त्यामध्ये एक कॉलनी छोटीशी कृष्णानगर, आणि त्या कृष्णानगरमध्ये झालेली घटना आहे. मायलेकी ह्या दोघीजण सगळं काय चांगलं चालू होतं, आपलं डेलीचं रुटीन होतं. ही तिची तब्येत बिघडली. तब्येत बिघडल्यानंतर हॉस्पिटलला गेल्यानंतर त्या डॉक्टरने सांगितलं की झोपेच्या गोळ्याचा ओव्हरडोस झाला. तिने पोलीस कंप्लेंट केली. पोलीस कंप्लेंटच्या नंतर त्या पोलिसांनी यांच्या घरी आणि या बाईवर, मुलीवर आणि सगळ्या तिच्या हालचालीवर लक्ष ठेवलं. कुठे जाते, कुठे राहते, काय खाते, कोणासोबत खाते, सगळ्या गोष्टीवर लक्ष ठेवलं. आणि लक्ष ठेवल्यानंतर काही दिवस निघून गेलं. पोलिसांना असं काही कुठं काही सापडलं नाही, कुठं जात नव्हती, कोणासोबत काही संबंध नव्हते आणि सगळं काही घरीच बसून करायची. एक वेळेस पोलिसांनी सीधा त्या मुलीला उचललं. 15 वर्षाची ती मुलगी उचलल्यानंतर तिला चौकशी केली, तो असं का करत होती काय ना. तिने उडवाउडवीची उत्तर पहिले दिली की मी असं करतच नाही हे ते. आणि नंतर तिला विश्वासात घेतलं. एक तर 15 वर्षाची होती, तिला मारू पण शकत नव्हते. विश्वासात घेतल्यानंतर तिने सांगितलं की हो, गोळ्या मीच देत होते. रात्रीतून 3-4 गोळ्या रात्री झोपताना पाण्यातून, चहातून, किंवा दुधामधून, जेवणातून, कशात पण त्या गोळ्या टाकायची आणि द्यायची. ती गोळ्या खाल्ल्या की तिच्या आईला झोप लागायची. तर 4 गोळ्या खाल्ल्यानंतर तिची आई रातभर झोपायची. दुपार झाली तरी तिला समजत नव्हतं आणि डेलीचंच होतं. ती काय करायची, प्रियकराला घरी बोलून घ्यायची, रातभर आपलं कार्यक्रम करायची, टाईम घालायचा एक दुसऱ्यासोबत, किंवा ही बाहेर जायची आणि त्यासोबत राहून सकाळी वापस यायची. असं डेलीच चालू होतं. पोलिसांनी विचारलं, हा गोळ्या देत होतं कोण, तू तुझ्या मनाने देत होती की प्रियकर म्हणजे त्यांनी द्यायला सांगितल्या होत्या? तर यांनी सांगितलं त्यांनी द्यायचं सांगितल्या होत्या आणि त्यामुळे मी देत होते. आता पोलिसांना डाऊट आला. तिच्या उत्तरावर डाऊट आल्यानंतर पोलिसांनी तिच्या घराची रूम तपासणी केली. तपासणीमध्ये विषाची बाटली तिच्या रूममध्ये सापडली. रूममध्ये सापडल्यानंतर पोलिसांनी विचारलं, ही बाटली कशामुळे ठेवली, याचं कारण काय होतं? तर तिने सांगितलं ती तिच्या प्रियकराने दिली होती आणि प्रियकराने दिल्यानंतर ते प्रियकराने सांगितलं होतं की रोज रोज गोळीचं औषध गोळी देण्यापेक्षा एकदाच झोपेचं औषध दे आणि हे विष दिल्यानंतर एकदाच कहाणी खतम होऊन जाईल. पण बाप तर नाही, माय पण नसल्यानंतर दोघंच म्हणजे सगळी जिंदगी आपण काटू, असं तिला विश्वासात घेतलं होतं. पण ती पोरगी तिची मुलगी होती, ते असं काही करत नव्हती, कारण तिला माय हवी होती. तिला काहीतरी विचार करत असेल आईबद्दल, पण ती भेटत फक्त मात्र नक्की होती, झोपेच्या गोळ्या मात्र नक्की देत होती. मग यानंतर पोलिसांनी त्या मुलीला, तिच्या प्रियकराला ताब्यात घेतलं आणि मुलीचं वय कमी असल्यामुळं तिला बालसुधारगृहात ठेवण्यात आले, एक बालगुन्हेगार म्हणून. अशी ही झालेली घटना आहे. आता यावरून काय समजतं, आजकाल मोबाईल आणि त्यामधून येणारे व्हिडिओ ही लहान मुलं मुली एवढ्या बिघडत चालल्यात. ह्यांना आईवडिलांनी दिलेल्या जन्माबद्दल काही घेणं देणं नाही. फक्त त्यांना एक मोकळं जगणं, एक फ्री माइंड राहणं आणि शेलकं खाणं पिणं एवढेच मागं लागलेले आहेत. आता ह्या सगळ्या गोष्टीवरून तुम्हाला काय वाटतं, नक्कीच आपल्याला कमेंट करून सांगा.